सुलेर जवळगेत माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न. अक्कलकोट तालुक्यातील सुलेर जवळगे येथील श्री कलमेश्वर प्रशालेत दोन हजार अकरा ते बारा या शैक्षणिक वर्षातील इयत्ता दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. यानिमित्त तेरा वर्षानंतर माजी विद्यार्थी, शिक्षक एकत्रित येऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला. प्रारंभी प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांचा, शिक्षकांचा माजी विद्यार्थ्यांनी स्वागत केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष रमेश शहा, रामय्या स्वामी, राजकुमार देवकते, विश्वनाथ पालवे, मुख्याध्यापक आदेप्पा कापसे, माजी मुख्याध्यापक रखमाजी सुरवसे, मंगेश स्वामी, मळप्पा सोनकंटले, राजकुमार जाधव, सुयश खुणे, सागर चोरगी, चिदानंद गंगदे, मल्लय्या स्वामी यांची प्रमुख उपस्थिती होती. संगीत खुर्चीसह विविध कार्यक्रमांनी स्नेह मेळावा उत्साहाने पार पडला. यंदाच्या दहावी परीक्षेत प्रथम क्रमांक पटकावलेल्या तीन विद्यार्थ्यांचा माजी विद्यार्थ्यांकडून सत्कार करण्यात आला. यावेळी धनश्री अक्कळवाडी, संजना शहा, शुभांगी देवकते, अंबिका बगले, अश्विनी जाधव, जयश्री हगरे, रूपा तळवार, सना अत्तार, शिवानंद सरवदे, सौदागर लक्के, समर्थ कापसे, पवन बिराजदार, मल्लिकार्जुन भौरगुंडे, अनिल डेंगळे, अमोकसिद्ध देवकते, निलेश अर्जुन, अक्षय निकंबे, यल्लप्पा भोरगुंडे, लक्ष्मण निंबर्गी, सचिन फुलारी, अरविंद कापसे, राजकुमार शिवशरण, श्रीकांत तुप्पद, रतिकांत बिराजदार, चंद्रकांत न्हावी, गुरुनाथ वाघमारे, जावेद कोरबू या माजी विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धनश्री अक्कलवाडी यांनी केले, तर आभार शिवानंद सरवदे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवानंद सरवदे, सौदागर लक्के, पवन बिराजदार यांनी विशेष परिश्रम घेतले.